बऱ्याच नाट्यमय वळणानंतर गोव्यात अखेर रात्री दोन वाजता नवीन सरकार स्थापन झालं. या सरकारमध्ये भाजपसोबतच महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आणि goa फॉरवर्ड हे पक्ष देखील सरकारमध्ये सहभागी झाले. याच goa फॉरवर्ड पक्षाचे प्रमुख आणि नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री विजय सरदेसाई यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी राहुल झोरे यांनी.
उपमुख्यमंत्री विजय सरदेसाई सर, बऱ्याच गोंधळानंतर अखेर सरकार स्थापन झालेलं आहे. खरं तर कालपासून अनेक बैठक सत्र सुरू होतं.
कुठे गोंधळ कुठे बघितलं? अरे सरकार एवढा मोठा सरकार, मनोहर पर्रीकर वारले, त्यांना रिप्लेसमेंट तुम्ही काय मिनिटात काढाय काढणार काय? ते करायला थोडं ब- ब- इथे असं डिफिकल्टी येणारच. ती आले आणि ती साहजिक आहे.
मागच्या वेळी ज्या जो पाठिंबा तुम्ही दिला होता त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख करा होता केला होता की हा पाठिंबा पर्रीकरांना आहे आणि आत्ता काहीतरी वेगळी गणित आहे, त्यामुळे कदाचित
हां, नाही नाही, वे वेगळं गणित काही नाही. पर्रीकरांचा फ्युनरल आज झालेला आहे. तुमचं काय एक्सपेक्टेशन आहे की आम्ही आजच पर्रीकरांना जे काय आम्ही सुरुवात केलं होतं ते आम्ही काय त्याचं पण फ्युनरल करायचं? आम्ही त्यांची लेगसी पुढे न्यायचा आमचा, आम्हाला वाटतं की आमचं हे ऑब्लिगेशन आहे, आमचा हा धर्म होता. त्याच्यासाठी आम्ही पॉलिटिकल स्टेबिलिटी द्यायला गोव्याला आम्ही सहभागी झालो.
तुम्ही पॉलिटिकल स्टॅबिलिटीबद्दल बोलताय, पण काँग्रेसने देखील दावा केलेला आहे. टेक्निकली त्यांनी आधी दावा केला होता, त्यामुळे कदाचित कायदेशीर अडचणी होऊ शकतात. काय वाटतं या सरकारबद्दल, हे सरकार टिकेल?
हे बघा, हा सरकार ॲक्च्युली तसं एक कंटिन्युएशन आहे, but because of the death of the chief minister it becomes a new government. Technically every member in the cabinet continues. Same portfolios are going to continue. So in this uh, scene, in a way, it is a government that is only continuing. So where is the question?
एक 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 शेवटचा प्रश्न, यासाठी खूप खूप दोन म्हणजे दोन मुख्य उपमुख्यमंत्री पद असतील किंवा इतर
दोन उपमुख्यमंत्री पद गोव्यात नवीन हे नाही आहे. गोव्यात प्रेसिडेन्स आहे असं झालेलं आहे. काँग्रेसच्या सरकारमध्ये दोन उपमुख्यमंत्री होते आणि आता ती एक प्रथा झाली म्हणजे काही नवीन नाही. गोव्याला स्टेबिलिटी आहे.
हे होते विजय सरदेसाई. खरं तर उपमुख्यमंत्री पद मिळालेलं आहे. एकंदरीत बघितलं तर दोन मुख्य उपमुख्यमंत्री पद दिलेले आहेत. अखेर भाजपनं सरकार स्थापन केलंय, मात्र काँग्रेस नेमकं यापुढे काय करणार आणि हे सरकार आता तीन वर्ष म्हणजे संपूर्ण काळ टिकणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. राहुल झोरी, T V nine Marathi, Panaji.
गोव्याचे उपमुख्यमंत्री विजय सरदेसाई हे नेमके कोण आहेत हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विजय सरदेसाई यांच्या यांचा अल्पपरिचय आपण पाहतोय. चार जून एकोणीसशे सत्तर रोजी त्यांचा जन्म झाला. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातून त्यांनी पदवी त्यांनी पदवी मिळवलेली आहे. goa फॉरवर्ड पक्षाचे ते प्रमुख आहेत. आपण पाहतोय गोव्याचे उपमुख्यमंत्री विजय सरदेसाई यांचा अल्पपरिचय. फारतोडा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. goa सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी मिळवलेलं आहे आणि आता ते गोव्याचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. काल रात्री त्यांनी शपथ घेतलेली आहे.
विजय सरदेसाई यांचा अल्पपरिचय आपण पाहतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.